फार वर्षांपूर्वी जेव्हा देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन केलं तेव्हा त्यातून अनेक अद्भुत गोष्टी बाहेर पडल्या. त्या चमत्कारी वस्तूंमध्ये पाच कामधेनू म्हणजे इच्छा पूर्ण करणाऱ्या गायी उत्पन्न झाल्या. या पाच कामधेनूंमधील एका धेनूचं नाव होतं नंदा. या नंदा धेनूच्या पूजनासाठी जो दिवस निश्चित करण्यात आला तोच दिवस आपण वसुबारस म्हणून साजरा करतो. याच दिवसाला गोवत्स द्वादशी असंही म्हणतात. गायीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचाच हा एक दिवस. आपला भारत देश शेतीवर अवलंबून आहे, त्यामुळे आपल्या जीवनात गाय आणि बैल यांचं महत्त्व खूप मोठं आहे. गाय म्हणजे केवळ एक प्राणी नसून आपल्या संस्कृतीत तिला सात्विकतेचं प्रतीक मानलं गेलं आहे. ती आपल्याला दूध, दही, तूप देते, त्यामुळे आपल्याला शक्ती आणि पोषणसुद्धा मिळतं. तिच्याचमुळे शेतीला शेड आणि खतही मिळतं. गायीचे पुत्र म्हणजेच बैल, जे आपल्याला शेतीच्या कामात मदत करून आपल्या श्रमाला ताकद देतात. या सर्व योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी गाय आणि तिच्या वासराचं मनोभावे पूजन केलं जातं. या दिवशी घरातल्या स्त्रिया गायीला उडदाचे वडे, भात आणि गोडाधोडाचे पदार्थ खाऊ घालतात. मात्र स्वतः त्या दिवशी दूध, दही, तूप किंवा तळलेले पदार्थ खाणं शक्यतो टाळतात. काही महिला या दिवशी उपवासही करतात आणि सायंकाळी गायीची प्रार्थना करतात. त्यानंतर बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडतात. वसुबारस म्हणजेच दिवाळीचा हा पहिला दिवस आपल्याला एक सुंदर आठवण करून देतो की ज्यांच्या श्रमाने आणि मदतीने आपलं जीवन चालतं त्यांच्या प्रती कृतज्ञ राहणं हीच खरी पूजा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला नक्की फॉलो करा. शुभ दीपावली.